इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाणारा क्षण म्हणजे श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अभिमंत्रित अक्षदा कलश सोहळ्याचं वावी नगरीमध्ये बजरंग दलाचे कार्यकर्ते, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे सेवेकरी, वावी पंचक्रोशीतील नागरिकांनी भव्य असं स्वागत केलंय. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र वावी येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महंत 1008 श्री जनेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते अक्षदा कलशाचं पूजन होऊन अक्षदा कलशाची पालखी तसेच प्रभू श्रीरामांची प्रतिमा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची सजवलेल्या ट्रॅक्टरमधून सकाळी 9 वाजता ढोल ताशाच्या गजरात वावी गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी वावीमधील प्रत्येक घरासमोर रांगोळी काढून महिलांकडून अक्षदा कलशाचं पूजन करण्यात आलं. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार कीर्तन केसरी पांडुरंग गिरीजी महाराज तसेच मारुती महाराज ढमाले, वावी व पंचक्रोशीतील महिला, पुरुष, लहान मुले यांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. वावीतील बजरंग दलातर्फे या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. Star 24 Fast News Sudhakar Bhagat, Wavi.